कुठली अंगठी घेतली 50?
येस, फक्त 100 रुपयाला. यामध्ये 8, 10.
फक्त 100 रुपयाला. हे 3 लेअर मध्ये.
हे बघा, कानातले येतात. आता नवरात्री आली आहे, ब्लॅक क्रिस्टल चोकर पण येणार आहे मिररवाला.
हे मस्त आहे. ब्लॅक मध्ये. हा, विथ. हॅलो, नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील Tulsibaug येत असलेल्या Vardhaman Jewellers या शॉपमध्ये. आज आपण येथील नवरात्रीसाठी लागणारं ऑक्सिडाईज Jewellery चं कलेक्शन बघणार आहोत.
आता नवरात्री आली आहे तर आपण इकडे आणले असं नवरात्रीमध्ये घालण्यासाठी सेट, असे डबल सेट येणार आहे.
डबल सेट आहे.
हो, 250 रुपये MRP आहे. इकडे आले की तुम्हाला कमी करून 150 पर्यंत असं डबल सेट असं मिळणार. यामध्ये कमीत कमी तुम्हाला पाहिजे तर 15 ते 20 व्हेरायटी मिळणार आहे. हे बघा, असं सिंगल सेट.
अच्छा, वरती छोटा चोकर सारखा आहे आणि
हां, नाही, सिंगल सेट लॉंगमध्ये येईल, एक गोंडा आणि याचे कानातले.
कानातले पण आहेत त्याच्यावर.
हां, परत आला. हे बघा, हे पण सेम सेम रेटमध्ये येणार आहे.
हां,
याचं पण 150 पर्यंत आपल्याला येऊन जाईल. हे पण डबल सेट आहे.
डबल सेट आहे.
हा, एक घातलं की आपलं पूर्ण सण झालं आहे वन टाईममध्ये. हे पण असं डबल सेट आहे, हे डबल सेट आहे. हे सगळे तुम्हाला 150 पर्यंत असं पूर्ण सेट येणार आहे.
हे 150ची रेंज आहे.
पूर्ण 150ची रेंजमध्ये असं डबल सेट, दोन सेट घेण्याची गरज नाही. परत यामध्ये अजून एक असं आहे, तिसरी व्हेरायटी पण आहे.
हे पण डबल सेटमध्येच आहे.
डबल सेट तुम्हाला पाहिजे, सिंगल पाहिजे तर हे आपल्याकडे असं सिंगलमध्ये पण आहे आणि सगळ्यांना कानातले पण येणारच आहे. हे असं हो, कानातले सकटच पूर्ण सेट येणार आहे आपल्याकडे.
सगळ्या सेटला कानातले आहेत. त्याची काय रेंज आहे?
हे पण आपल्याला 150 पर्यंत बसून जातं.
150 पर्यंत.
हा, हे आपलं हे एल नॉर्मल 150 पर्यंतची रेंज येणार आहे. आता आपण 150वाली रेंज कंप्लीट केली तर हे आपल्याकडे आता येणार आहे 300 पर्यंतची रेंज. हे थोडंसं अजून हेवीमध्ये येणार आहे.
300.
हे बघा, हे पण डबल सेट आहे, याला कानातले आहे. हे बघा, हे पण एक एकदम मस्त डिझाईन आहे. हे बघा, तुम्हाला हातात काढून दाखवतो. आलंय. हे बघा. हे बघा, असं पूर्ण हे सेट येणार आहे मिररवाला.
डबल सेटमध्ये ना. हां, विथ इयरिंग्ज आहे हे पण.
हो, हे विथ इयरिंग्ज येणार आहे. हे बघा, याची इयरिंग्ज आहे.
ही कितीची रेंज सांगितली?
हे 300 वाली रेंज आहे येणार आहे.
300.
हे बघा, हे वाला येणार आपल्याला 450ला. हे 700 रुपये रेट आहे.
700ची तुम्ही आता 450ला देताय नवरात्रीसाठी.
हो हो, 450, 400 असं मिक्समध्ये येऊन जाईल.
नवरात्री
हे परत घेतलं, हे बघा, हे परत आपल्याला 300 पर्यंत येऊन जाईल.
300.
असं मिक्समध्ये येतं, कधी इकडचं इकडे, इकडचं इकडे, रेट पण फ्लक्च्युएटिंग असतात.
हां,
हे बघा, हे वाला पण येणार आहे. हे आता आपण बघितलंय, पूर्ण सिल्वर मध्ये होतं, मिरर मध्ये होतं आणि असं हे यामध्ये थ्रेड मध्ये होतं. आता हे आपण थोडस असं बघणार की असं मल्टी कलर वगैरे मध्ये पण आहे.
मल्टी कलर आहे.
हा, हे असं मिक्स रेंज मध्ये येतं, 300, 400, 500. हे बघा.
हे पण सगळे डबल आहेत ना?
हो, डबल, ट्रिपल, ट्रिपल लेअर पण येत आहे. बघा, हे 3 लेअर मध्ये.
हे 3 लेअर मध्ये.
हा, हे ते 3 लेअर मध्ये येणार आहे आणि मल्टी कलर मध्ये येणार आहे.
याची काय?
याला पण कानातले लावून येणार आहे आणि याची आपल्याला रेंज येईल 450 रुपये.
450 रुपये.
हा, त्यामध्ये आपण थोडंफार कमी वगैरे असं ते कमी करून देईल. हे कवडीवाला पण खूप जास्ती चालतं. हे कवडीवाला पण एकदम हेवी रेंज येईल. हे आपल्याला 600 पर्यंत बसते बघा. यामध्ये पण थोडंफार कमी होऊन जाईल. याला पण हे बघा कानातले येतात.
600 पर्यंत.
हा, यामध्ये पण 3 व्हेरायटी बघा, एक व्हेरायटी, 2 व्हेरायटी आणि यावाली तिसरी व्हेरायटी.
3
परत घेतला, परत हेवी मध्ये अजून एक व्हेरायटी येते. हे डबल लेअर, हे परत ट्रिपल लेअर, हे 3 लेअरचं मल्टी कलर मिरर. म्हणजे इकडे आले की तुम्हाला नवरात्रीचं पूर्ण सेटच मिळून जाईल.
सेट.
हा, हे पूर्ण कानातल्या सोबत येणार आहे, मग कानातले पण घ्यायची गरज नाही. हे असं घेतलंय बघा, हे पण आहे पूर्ण हेवी चोकर सिंगल घालायचं. हे बघा एकदम हे पूर्ण हेवी चोकर पण येणार आहे. हे बघा पूर्ण हेवी चोकर येणार आहे.
असं ना.
एकच सिंगल गळ्यात घातलं की पूर्ण झालं, लॉंग नाही काय नाही.
पूर्ण आहे. याची काय रेंज आहे?
हे वाला येईल आपल्याला 450 ला येणार आहे.
450ला.
हो,
याचे इयरिंग्स पण मोठे आहेत.
हा कानातला सकट आहे, असा एक सिंगल पूर्ण सेट आहे. हे बघा मंगलसूत्र पाहिजे, बघा मंगलसूत्र पण येणार आहे 100 रुपये मध्ये, पूर्ण 36 इंच हाईट.
हे काय रेंज पासून चालू होतात?
मोठ्या 100 रुपयाला कुठलंही घ्या, फक्त 100 रुपयाला 36 इंच मंगलसूत्र पूर्ण 100 रुपयाला.
फक्त 100 रुपयाला.
आता कमरपट्टा पाहिजे तर आपल्याकडे कमरपट्टा पण येणार आहे. 150 पासून यामध्ये रेंज स्टार्ट आहे. हे घे बघा, हे असं घेतलंय थोडंसं हेवी मध्ये येईल, 450 वाला आहे. असं पतल्यामध्ये घेतलंय 150 वाला आहे. हे 150 वाला आहे. हे पण असं 150 मध्ये येणार आहे, 250 मध्ये येणार. असं मिक्समध्ये 8, 10, 12 डिझाईन आहे यामध्ये.
हे छान आहे. हे कितीला आहे?
हे वाला घेतलंय बघा, हे 250 आहे.
250ला आहे.
येस, हे 250 आहे, 150 आहे, 200 आहे. एकदम पूर्ण भरलेला कमरपट्टा येणार आहे. यामध्ये 8, 10, 12 डिझाईन आहे बघा. घेणार तेवढे डिझाईन कमी आहे. रोज डिझाईन येते आणि रोज डिझाईन जाते.
ओके.
हे बघा, घेणार असं डिझाईन येणार आहे एकदम फुल, प्रत्येक वेगवेगळे डिझाईन येणार आहे. असं तुम्हाला लॉंग सेट घालायचं नसेल तर आपल्याकडं एकदम नॉर्मल शॉर्ट रेंजची पण व्हेरायटी आहे 100 रुपयामध्ये बघा.
हां,
हे 100 पर्यंत, येस, फक्त 100 रुपयाला कानातलं सकट आहे.
हे 100 रुपयाला आहे. मस्त आहे.
100 रुपयाला आहे. परत हे 100 रुपयाला आहे. 100, 100, 100, हे असं हो, हे सगळे 100 रुपयाला आहे.
हे पण 100ला आहे.
हे थोडंसं हेवी हे मिररमध्ये येणार, हे 250 पर्यंत आहे.
250ला. ओके.
250 पर्यंत मिररमध्ये, त्यामुळे 250. हे मोती कामवाला हे चोकर येणार आहे,
हा कितीला आहे?
हे चोकर येणार आहे.
हा कितीला?
हे बघा, हे येणार आहे तुम्हाला 250ला येणार आहे.
250ला.
हां, हे बघा, हे असं भरपूर व्हेरायटी येणार आहे.
हे कितीला आहे?
हे मल्टी कलर आहे.
हां,
हे सेम मध्ये असं मिरर वाले पण आहे.
हा मल्टी कलर कितीला आहे?
हे आपल्याला येईल 200, 250, 150 मिक्स मध्ये येणार आहे. हे बघा, हे असं मोरवाले डिझाईन पण आहे.
हां,
हे पण येऊन जाईल यामध्ये.
हे कितीला आहे?
हे आपल्याला येईल 200ला.
200ला. ओके.
त्यामध्ये थोडं आपण डिस्काउंट वगैरे करू.
ओके,
बोर पॅटर्न मध्ये बिंदी आहे, मोठा मध्ये बिंदी आहे. हे असं बिंदीमध्ये पण
भरपूर व्हरायटी आहेत.
खूप व्हेरायटी तुम्ही येणार आहे. पूर्ण ट्रेप वेगवेगळ्या डिझाईननी भरलेली आहे. सिंगल बिंदी.
हे तुम्ही गळ्यातल्याला मॅच करू शकता बिंदी.
हो, हे असं थ्री पीसमध्ये पाहिजे, थ्री पीसमध्ये पण बिंदी आहे.
हां,
खूप व्हेरायटी यामध्ये पण.
हे काय रेंजपासून चालू होतात?
150, 200 पासून स्टार्टिंग आहे यामध्ये पण. पण थ्री थ्री पीस येणार आहे, सिंगल नाही.
150पासून.
हो, मिक्समध्ये येणार आहे. अजून तर डिझाईन येईल. तुम्ही जेव्हा पण या 100 पण पर्यंत पण येईल आणि 200 पर्यंत पण येईल.
ओके,
घेणं असं व्हेरायटी भरपूर आहे. मॅचिंग पाहिजे, अंगठी पाहिजे, अंगठी पण मिळेल. हे बघा, असं अंगठी पाहिजे फक्त 50 रुपीज.
ओके, 50 रुपये फक्त.
येस, ओनली 50, 50 रुपये. हे बघा, कुठली घ्या, छोटी, मोठी, मीडियम, सगळे 50 रुपयाला, फक्त 50, 50.
कुठली अंगठी घेतली 50 रुपये. ओके
असं 50-50 रुपयाला भरपूर डिझाईन आहे. कडा पाहिजे, हे बघा, डबलमध्ये कडा पण येणार आहे.
ओके,
एकदम असं 3 इंच मोठा ब्रॉड कडा आहे.
ह्याची काय रेंज आहे?
हे 250, 300 असं मिक्समध्ये येणार आहे.
ओके,
यामध्ये पण खूप व्हेरायटी आहे.
हां, डिझाईन वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये.
हा, ब्रॉडमध्ये एकदम व्हेरायटी आहे.
हे वेगळं फिनिश आहे का थोडं?
हो, सगळे वेगळे फिनिश आहे. यामध्ये 200, 250, 300 असं येणार आहे. घरात लहान बाळ असेल तर त्याच्यासाठी पण डिझाईन आहे. हे 3 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्षाच्या मुलीसाठी पण डिझाईन आहे आपल्याकडं. घेणार तसं 7-8 व्हेरायटी यामध्ये पण.
मस्त. हे काय रेंजपासून चालू होतं छोट्या मुलांचं ते?
छोट्या मुलांच्या 100, 150, 200 मिक्समध्ये घेणार तसे येतं आता.
हे घुंगरू
हो,
हे काय रेंजपासून चालू होतं?
हे 150 पासून स्टार्टिंग आहे. 100, 150, 120, 180.
150. अच्छा, हे सिंगल ना म्हणजे?
येस, सिंगल कडा येणार आहे. आधी बघितले ते आपण जोडीमध्ये होतं.
हां,
असं मोरातल्या डिझाईनमध्ये पण येणार आहे.
हे मस्त आहे, ब्लॅक क्रिस्टल
ब्लॅक क्रिस्टल घुंगरू आणि मोराचं असं. आणि फ्री साईज असतं. जेवढे पण बांगडे बघितले आपण ते सगळे फ्री साईज आहे.
फ्री साईज
सगळ्यांना येतं. पाहिजे असं छोटा मोठा पाहिजे तेवढं करू शकता आपण, पण तुटणार नाही.
करू शकतो.
एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये येणार आहे.
हे का असं मिरर विरर वगैरे मध्ये हे पण येस, प्रॉपर नवरात्रीसाठी पूर्ण सेट मिळून जाईल.
प्रॉपर नवरात्रीसाठी हे खूप सुंदर दिसेल पूर्ण सेट.
150, 200, 250 असं पाहिजे. फ्री साईजमध्ये नको आहे, असं फुल बांगड्या हवं आहे तर आपल्याकडे असं बांगडी पण येणार आहे. हे बघा, असं फुल बांगडी आहे.
हे कितीला आहे?
हे आपल्याला 250ला पूर्ण असं दोन बांगड्यांचा सेट येईल.
250ला दोन बांगड्या.
याला पाहिजे ना असं तुम्ही सेट पण करू शकता. हे असं प्लेन प्लेन बांगड्यांचा सेट येणार आहे 50 रुपयाला.
हां, ह्यामध्ये प्लेन बांगड्या घालून.
बारी बांगडी, 12 बांगड्यांचा सेट 50 रुपयाला. यामध्ये लहान बाळांची साईज 1.10 पासून 2.8 पर्यंत येईल. हे बघा, 1.10 आहे, 1.12, 1.14, 2.0, 2.4, 2.6 आणि 2.8. आणि असे कडे पण येणार आहे, जे आपण जे मोठ्या पायांसाठी कडे बघितले असेल, लहान पोरींसाठी पण आहे.
हां, हे लहान मुलांसाठी, लहान मुलींसाठी कलरमध्ये.
हा, लहान मुलींसाठी पण आहे. कलरमध्ये, स्टोनमध्ये, मिक्समध्ये असं प्रॉपर नवरात्रीचं येणार आहे.